आषाढी यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळाकडून 5200 विशेष गाड्या सोडण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
आषाढी यात्रेच्या सोहळ्यासाठी अनेक भाविक एकत्रितपणे खाजगी वाहनानं किंवा रेल्वेनं येतात. अशा भाविकांनी एकत्रित येऊन बुकिंग केल्यास राज्याच्या कोणत्याही गावातून थेट पंढरपूरपर्यंत बस मिळणार असल्याची माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. दरम्यान आषाढी यात्रा नियोजनाकरता चंद्रभागा बसस्थानक पंढरपूर इथं एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर व एसटीचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की प्रवाशांना एसटीनं यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रवासात देखील 75 वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांकरता 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या शासनानं दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत.